नमस्कार. आत्ताची मोठी बातमी. sadar bazar येथील एका प्रार्थना स्थळातील वर्चस्ववादातून झालेल्या खुनी हल्ल्यात महम्मद खान तोता खान पठाण वय 52 गंभीर जखमी झालेले आहेत. आज दुपारी sadar bazar येथील भर चौकात ही घटना घडली. 3 ते 4 हल्लेखोरांनी तलवारीने केलेल्या हल्ल्यात पठाण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दरम्यान अतिरक्तस्राव झाल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला आहे. घटनास्थळी आणि शासकीय रुग्णालयात पठाण यांच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाल्याने पोलिसांचा मोठा फौजफाटा रुग्णालय आणि sadar bazar परिसरात तैनात करण्यात आला होता. मंथन NEWS, Kolhapur.